वारणा कारखान्याचे कारखाना परिसरात रिफ्लेक्टर बसवले, वाहनधारकाकडून समाधान व्यक्त. ट्रॅक्टर, ट्रॉली, बैलगाडी व इतर अवजड वाहने यांचा वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ट्रॅक्टर व बैलगाडीवाले आपल्या वाहनात मोठ्या आवाजात गाणी लावतात, त्यामुळे अडचणीत भर पडते. काही वेळा दुतर्फा असणारी वाहतूक एकेरी चालू असते, त्यामुळे रिफ्लेक्टर व वाहतुकीच्या नियमाअभावी अपघाताची संभावना जास्त असते. स्वतःच्या शैक्षणिक व्यवसायाची जाहिरात करत सामाजिक संदेश समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी अग्रेसर व सतत प्रयत्नवादी असणाऱ्या प्रोसॉफ्ट कॉम्प्युटर एज्युकेशन यांनी रस्त्यामधील डिवायडर व रिफ्लेक्टर बसवले आहेत. त्या स्टिकरवर चित्राच्या स्वरूपात वाहतूक नियमाची चिन्हे दर्शवण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातील चिकुर्डे, मांगले, काखे मार्गे नदीवरून येता जाता रिफ्लेक्टरमुळे वाहतुकीचे नियम उपयोगी ठरतात. आज या सर्व डिवायडरची पाहणी जिल्हा वाहतूक कक्षातील सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक मंगेश गुरव व रोहन पांडे व इतर अधिकारी वर्गाने केली. त्यांनी स्वतः घेऊन त्या स्तुत्य उपक्रमाची नोंद घेऊन प्रशंसा केली व आभार मानले. यावेळी ग्रुप मीडियाचे व क्राईम डायरीचे संपादक Babaso Jadhav तसेच Subhash Karpe, Sumit Poddar, Akshay Dombe, Killedar sir, Vilas Shekhar sir, Yadav sir, Rajvardhan Misal, M Patil sir, Eknath Mane, सुरक्षा अधिकारी वारणा दूध संघ आदी उपस्थित होते. क्राईम डायरीसाठी Babaso Jadhav, Kolhapur.
प्रोसॉफ्ट कंपनी आणि त्यांचे कर्मचारी वर्ग आहे इथं उपस्थित. तर इथं रस्त्यावरती डिवायडरवरती कुठल्याही प्रकारचं रिफ्लेक्टर वगैरे दर्शवलेले नाहीत आणि त्यामुळे इथं बऱ्याच वेळेला अपघाताचे प्रसंग निर्माण झालेले आहेत. तर त्यासाठी प्रोसॉफ्ट कंपनीचे मालक सोगले साहेब आणि त्यांच्या स्टाफनी एक उपक्रम म्हणून की ह्या डिवायडरवरती रिफ्लेक्टर लावण्याचं जे काम चालू केलेलं आहे, त्यामुळं अपघात कमी होण्यासाठी फार मोठी मोलाची मदत होणार आहे. तर रस्ता सुरक्षा संदर्भातलं त्यांचं हे जे काम आहे हे अशाच पद्धतीने त्यांनी चालू ठेवावं, यासाठी मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी हे असा उपक्रम चालू केलेला आहे आणि असेच चांगले चांगले उपक्रम त्यांच्या हातून घडावे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे एक दोन शब्द संपले.